नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे. या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने दरमहा पेन्शन देण्यासंदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. तेव्हा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच प्रकारच्या विशेष सहाय्य योजनांसाठी राज्य शासनाने निधीची भरीव तरतूद केली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना या योजनांमधून मिळणारे आर्थिक सहाय्य वेळेवर खात्यावर जमा होणे गरजेचे असल्याने उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे. आणि प्रत्येक महिन्याच्या निश्चित तारखेला हे पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. तर मित्रांनो, आता संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला हे दरमहा 1,500 रुपये पेन्शन जमा होणार आहे. आणि ही संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी दिलासादायक अशी अपडेट आहे. कारण मित्रांनो, आतापर्यंत या योजनांच्या लाभार्थ्यांना वेळेवर हे पेन्शन म्हणजेच निराधार अनुदान मिळत नव्हते. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही दिलासादायक अशी अपडेट होती. इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला हे दरमहा पेन्शन लाभार्थ्यांना मिळत राहणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.